इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग केल्यानंतर मी एक्झाम दिली होती MSEBची आणखी त्याच्यामध्ये पास झाले, पण मला ज्या ठिकाणी हवं होतं त्या ठिकाणी मला ते म्हणजे तो एरिया मिळाला नव्हता, थोडंसं लांब होतं. आणि तो या कारणामुळे मी आपले खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडे गेले होते की मला सातारा MSEBमध्ये करून द्या, असं थोडंसं मला जाण्या येण्यासाठी पण बरं पडेल आणि माझं बाळ पण लहान होतं. तर त्यावेळेस महाराज साहेब मला बोलले की आत्ता आपल्या साताऱ्याला एका सामाजिक मदतीच्या हाताची गरज आहे. असे खूप जण आहेत जे डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, खूप जण आहेत. साताऱ्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात अशा प्रकारे शिक्षित असलेले खूप जण आहेत. पण गरज आत्ता आहे ती एका शिक्षित असलेल्या सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्ती. मग त्यांचे हे शब्द माझ्या मनावर छाप करून गेले. आणि त्यामुळेच मी त्यावेळेस ठरवलं की आपण देखील समाजासाठी काहीतरी करायचंय. आणि मग मी या क्षेत्रात पाऊल ठेवलं.